आपण दहा मिनटं गप्पा मारूया आणि व्यायाम करूया. ह्याच्यामध्ये चालणार पण आहे आणि थोड्या थोड्या वेगवेगळ्या मुवमेंट पण करणार आहे. मग जणू काय जसं की साईडला पाय असेल, पुढं पाय असेल, दहा मिनटं व्यायाम पण होईल, गप्पा पण मारायच्या. गप्पा मी मारणार आहे ते पण तुमचा आहार आणि व्यायाम याविषयी, ते पण वजन कमी करण्यासाठी, पोट कमी करण्यासाठी तुमचे पण माहिती वाढेल, नॉलेज वाढेल आणि शंका एकदम दूर होतील. तर दहा मिनटाचा लावतो टायमिंग, कंटिन्यू दहा मिनटं माझ्याबरोबर मी जे करतो तो व्यायाम करायचा आणि कानात हेडफोन घातला तर एक नंबर, किंवा असा ऐकायचं असेल तर एकच नंबर चालू करतोय. माहितीचा मला दहा मिनटाचा टायमर लावला आहे. वजन कमी करताना आणि पोट कमी करताना सगळ्यात काय आहे, उपाशी बसायचं नाही, उपाशी अजिबात बसायचं नाही. आपण दहा मिनटात टायमिंग लावलं, त्याच्यामध्ये तुम्हाला नॉलेज पण येईल. नॉलेज वाढल्यामुळं तुम्हाला दुसरीकडे कुठे शोधायला लागणार नाही. दहा मिनटामध्ये जेवढे काही प्रत्येक रोज आपण माहिती सांगतोय त्या माहितीतून तुम्हाला तुमचं घरातला आहार कसा असावा हे लक्षात येईल. जेवणामध्ये तुम्ही कार्बोहायड्रेट्स म्हणजे आता सगळ्यात दंगा काय होतो की कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय, तर काय नाही, भाकरी, भात, चपाती ह्याच्यातून प्रोटीन कमी असतं पण चांगलं आहे, घरातच आहे. मग त्याच्याबरोबर आपण काय खायचं, त्याच्याबरोबर खाताना चार टाईमच्या खाण्यामध्ये प्रोटीन इंटेक वाढवायचं. आपण प्रोटीनमध्ये काय काय वाढवू शकतो, अंडी, चिकन, मासं. आता हे पण खात नाही, हे खात नसेल तर काय करायला पाहिजे, कडधान्यांच्या उसळी, वरण असेल किंवा त्याच्यातून आणखीन वेगवेगळे रेसिपी करून आपण करू शकतो, ताक दही वापरू शकतो. घरातलं खायचं आहे आणि वजन कमी करायचं आहे. आपण काय करतोय, इतकी निगेटिव्हिटी केल्या, कोणतरी येतं आहे वजन काटा आणतंय, वर हात धरून सांगतंय तुमचा बी एम आय एवढा आहे तेवढा आहे आणि तुमचं वजन आहे, तुम्ही लय एवढं तुमचं वय वाढलेलं दिसतंय, fat एवढी आहे. अरे माझ्या अंगावर fat आहे, मी अजून जिवंत आहे, मी न काय औषध खाता काय करू हे सांग का उगं ते कर. घरातलं तर खाल्लं पाहिजे, भात, चपाती, भाकरी, चहा, ह्या चार गोष्टी अशा आहेत की प्रत्येकाच्या घरात कायम बारा महिने असणार आहेत. समजा चहा आत्ता आपण बंद केला तर आपण नाही घेतला तर बाकीच्या घरात कोण ना कोणतरी एखादी व्यक्ती तर घेणार आहे, म्हणजे चहा पण आपल्या घरात असणार आहे. त्यामुळं बंद केलंच पाहिजे काही नाही, प्रत्येक गोष्टी प्रमाणात घ्यायच्या त्या. कंटिन्यू व्यायाम करत करत नवीन असाल तर हळूहळू, दम भरत असेल दम भरत असेल तर शिस्तीत. आता थोडंसं पाय साईडला घ्या, मी जे करतो त्याच्या माझ्याबरोबर करा, म्हणजे व्यायाम पण होईल. मग चहा पण घ्यायचा आहे, भात खायचा आहे, मग काय करायचं, मग माझे वेगवेगळे व्हिडिओ आहेत, मग त्या व्हिडिओमध्ये आपण काय करतो की मी एक वेळ टाकलं दूध भाकरी चार टाईम खावा, म्हणजे सायन्सनुसार तुम्ही ज्यावेळेस कॅलरीज आपण करतो बर्न, तर कॅलरीज खातो किती, दोन हजार ते एकवीसशे, म्हणजे एकोणीसशे ते एकवीसशे कॅलरीज प्रत्येक पुरुषाला लागतात आणि स्त्रियांना एकोणीसशे ते दोन हजार कॅलरीज लागतात. अंदाजे कमी जास्त असू शकतात. प्रत्येक वेळेस दरवर्षी डब्ल्यू एच ओचं काही थोडंसं इकडे तिकडे रिसर्च चेंज झाले की थोडंफार त्या बदल होतात. मग याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर अंदाजे दोन हजार कॅलरीज धरा शरीरात रो रोज लागतात. का तर बाकीच्या ॲक्टिव्हिटी आहेत. मी बोलतोय मला जीभ उचलते तर त्या जिभेला सुद्धा लागणारी ऊर्जा कोण देणार? आपण जर जेवणच नाही खाल्लं तर कोण देणार? इतक्या लहान लहान सगळ्या म्हणजे हालचाली आहेत त्यालासुद्धा शरीराला आपल्या केसांची नखाची वाढ होते, याला पण न्यूट्रिशन लागतं. मग तुम्ही उपाशी बसून वजन का कमी करताय? साधं गणित लय लय लांब नाही. झाडाला पाणी नाही घातलं तर झाड वाढलं का? तसं प्रत्येक पेशींना न्यूट्रिशन पाहिजे. मग न्यूट्रिशन नाहीच काय खाल्लं, वजन हा एक फक्त मेनू किंवा वजन हा एक फक्त मुद्दा डोक्यात धरू नका. बाकीच्या पण गोष्टी आहेत. तुम्हाला मसलमध्ये दिसायचं आहे. मसल म्हणजे बॉडी बिल्डिंग नव्हे, मसल म्हणजे बॉडी बिल्डिंग नव्हे. सर्वांनी चालत चालत व्यायाम करत करत ऐकत दोन्ही पण गोष्ट होत्यात. व्यायाम पण होतं आहे, नॉलेज पण वाढतं आहे, वजन कसं कमी करायचं घरच्या घरी ते पण कळतं आहे. त्याच्यामुळं कंटिन्यू करूया. तर आता तुम्हाला मसल आपला विषय नाही. मसल म्हणजे डायरेक्ट आपलं जे काही वजन असतं शरीराचं पन्नास किलो असो किंवा शंभर किलो, त्या हाडांवरती गेलं नाही पाहिजे, ते मसलवरती राहिलं पाहिजे. म्हणजे हाडं ठिसूळ होत नाहीत. आपलं जेवढं वजन आहे <clears throat> तेवढं ग्रॅम, म्हणजे समजा तुमचं पन्नास किलो वजन आहे तर दररोज पन्नास ग्रॅम प्रोटीन शरीराला लागतं. मग ते प्रोटीन कशातून लागतं? घरातल्या आहारातून. त्याचा म्हणजे ज्याचा सोर्स आहे तो मी तुम्हाला आणखीन व्हिडिओ बनवून टाकेनच. त्यातून जर पूर्ण होत नसेल तर शंभर टक्के व्हे प्रोटीन, व्हे प्रोटीन अजून एकदा ऐका, व्हे प्रोटीन आपण घेऊ शकतो सप्लिमेंटरी म्हणून. आणि काय होतं, जे जिममध्ये बॉडी बिल्डर घेतात त्यांचा गोल आहे बॉडी बिल्डिंगचा, त्यांना वेगळं घ्यावं लागतं. पण त्याचा अर्थ त्यांनी सप्लिमेंट प्रोटीन घेतलं, व्हे प्रोटीन, म्हणून त्यांना काय झालं आहे साईड इफेक्ट, असे बरेच आपण गोष्टी बघतो. त्याच्यावरती तुम्ही दोष किंवा कारण लावू नका, तो कन्सेप्ट वेगळा आहे. मी तुम्हाला फिटनेसबद्दल सांगतोय, आपल्या शरीराला जे लागतंय ते. आणि जर पूर्ण होत नसेल तर, आणि मी म्हणतोय म्हणून पण घ्यायची गरज नाही, गुगल आणि चॅट जी पी टी याच्यावरती विचारू शकता. पाय पुढे घ्या जरा, थोडं थोडं चेंज. पाच मिनटं झाली बोलत बोलत, पाच मिनटं झालेत. वेगवेगळ्या मुवमेंट करायच्या, हालचाल करायच्या. ह्यानं काय होतं आहे, कॅलरीज बर्न होतात, हालचाल होतात. बरं आता मी एवढा व्यायाम करतोय म्हणायचं आणि वजन कमी होत नाही, राहून दिलं ना, शरीर चांगलं चाललं की वजन वाढणार आहे, कमी होणार आहे, हे राहताच राहणार. कार म्हणजे हा निसर्गाचा नियम आहे. काय खाल्लं काय नाही खाल्लं कमी जास्त होईल. परत चला, ह्याच्यापेक्षा तुम्ही किती रोज चालताय. एखादी गाडी बंद पडल्यावर कसं पळताय, लगेच मिस्त्री दाखवताय, मग परत कळतं की आपल्याला त्याला वेळच्या वेळी गाडीला ऑइल बदली केली पाहिजे, सर्व्हिसिंग केली पाहिजे. ह्याला सर्व्हिसिंग म्हणजे काय, रोज व्यायाम करा. इंधन म्हणजे काय, जे ठराविक हे सायन्सचे शब्द घेऊ नका डोक्यात, सांगतो मी काय खायचं. म्हणजे कार्बोहायड्रेट्स, Protein, fat, fibre, mineral water ह्या गोष्टी ह्या सायन्समध्ये जर सांगत बसलो आपण, हे कुठून विकत आणायचं असा डोक्यात भ्रम होतो. मग अनेक कंपन्या येतात, आमचं हे खावा, महिन्याला एवढं किलो कमी करून देतो, दोन महिन्यात एवढं, नव्वद दिवसात एवढं. काही नाही, घरातलं खायचं, कमी करायचं. मी फक्त प्रोटीन सांगितले. प्रोटीन कमी पडत असेल तर सप्लिमेंटरी, ते पण व्हे प्रोटीन ते हवं असेल तर ते शंभर टक्के ओरिजिनल, फक्त ज्या ठिकाणी जी एस टी बिल असेल त्या ठिकाणाहून घेतलं तर चालतं व्हे प्रोटीन. अन्यथा तुम्ही मला मॅसेज करू शकता. पण ती गरज असेल तर, गरज पूर्ण झाल्यानंतर घ्यायची गरज नाही. शंभर ग्रॅम चिकनमधून पंचवीस ग्रॅम प्रोटीन मिळतं. दोनशे ग्रॅम चिकन खाल्लं दररोज, त्याच्याबरोबर सॅलड फायबर फायबरसाठी खाल्लं, एक किंवा तीन कोर भाकरी खाल्ली, जेवण फुल होतं आहे, पाहिजे तेवढं न्यूट्रिशन मिळतं आहे. दोनशे ग्रॅममध्ये पन्नास ग्रॅम प्रोटीन इथं झालं. बाकीचं वरचं राहिलं ते बाकीच्या आहारातून कवर करू शकतो आपण. साध्या साध्या गोष्टी आहेत, पण केलं पाहिजे. फक्त भ्यायचं नाही. वजन वाढलंय वाढलंय वाढलंय, निगेटिव्हिटी कशाला करताय? माइंडमध्ये, सबकॉन्शियस माइंडमध्ये सारखं तेच तेच टाकू नका. माझं वजन जास्त आहे, वजन जास्त आहे, पोट सुटलंय, पोट सुटलंय, कशाला सारखं ते निगेटिव्हिटी वाढवताय? पॉझिटिव्ह राहा. ताणतणावसुद्धा कारणीभूत असतो आपलं weight वाढायला. त्यामुळे हॅप्पी राहावा, आनंदी राहावा. उद्याचा दिवस उजाडला की देवाचा आभार माना की मी जिवंत. त्या दिवसाला शरीराला काय काय द्यायचं, काय काय नाही द्यायचं, काय करायचं, हालचाली करा, भरपूर फरक पडेल. पण वजन वाढलं म्हणून इकडं तिकडं असं सैरावैरा पळू नका. खूप सोपं आहे वजन कमी करायचं. कमी करू नका, आहे असं मेंटेन करा. तुमच्या हालचाली व्हायला लागल्या, योग्य ते खायला लागला की ॲटोमॅटिक तुम्हाला पाहिजे तसं बॉडीला weight घेते बॉडी. आता जवळजवळ आपले शेवटचे दोन मिनटं राहिलेत, थोडंसं जम्प केलं तर चालतेत, नॉर्मल मिक्समध्ये workout होईल. आणि हा व्यायाम असा आहे तुम्ही कुठेही करू शकता. म्हणून म्हटलं गप्पा मारूया आणि व्यायाम करूया. तुमच्याबरोबर मी गप्पा मारतोय, तुम्ही ऐका, शंका सगळ्या दूर होतील. आणि शेवटी सांगितलेच तुम्हाला मी, आपलंच वजन आहे, आपलं शरीर आहे आणि आपणच कमी करायचं आहे. त्यामुळे बिनधास्त खायचं, पण घरातलं कुस्करून खायचं, चावून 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 खायचं. तुमच्या बॉडीची भूक आहे, आपण तेवढंच तर खातो ना. समजा मग ते सायन्समध्ये आपण गेलो कॅलरीज, फक्त अनहेल्दी खाऊ नका, घरातलं खावा. कधीतरी इच्छा झाली तर बाहेरचं खावा ना. पाणी प्या दररोज. जेवढं जेवढं तुम्ही नवीन नवीन ॲक्टिव्हिटी कराल तेवढा तुम्हाला रिझल्ट चांगला येईल. शेवटचं एक मिनिट राहिला आहे, फक्त आहे सातत्य ठेवा, रेग्युलर व्यायाम करा.
कारण तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल, पाणी पिणं, पाणी व्यवस्थित दररोज आपल्या वजना एवढं म्हणजे वीस किलोला एक लिटर तरी अंदाजे पाणी जाऊ द्या, अशा पद्धतीनं पाणी प्या. पण वय, वजन, उंचीनुसार कमी जास्त होऊ शकतं. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत, मी हळूहळू रीलमध्ये पाठवतोय, आवडल्या तर त्या फॉलो करा स्वतःच्या ह्याच्यामध्ये. आणि इतर आपल्या जे कोण जाड वजन लय वाढले म्हणून असे लोक आहेत, निगेटिव्ह झालेले आहेत, त्यांना पाठवा, शेअर करा, पण निगेटिव्ह व्हायचं नाही. कालपर्यंत वजन वाढलं, काल सांगाय कोण नव्हतं, आजपासून आपल्याला माहीत झालं आहे घरातलं खाऊनसुद्धा वजन कमी होतं आहे. मग धुळला बाड्या, घरातलं चावून चावून खाल्लं की अति जेवण जात नाही. पाणी व्यवस्थित दिवसभर पेलं की त्या पाण्याला लागणाऱ्या पोटाची जी जागा आहे ते जागा भरून निघली की ते पण पाहिजे, म्हणजे एक्स्ट्रा जेवण जात नाही. फक्त भूक मारू नका, तहान मारू नका, योग्य वेळी तहान आणि भूक ओळखाय शिका. आणि चांगल्या सवय थोड्या, लवकर झोपायचं, लवकर उठायचं. तर अशा पद्धतीनं आपण दहा मिनटं झालेलं आहे आपलं गप्पा मारूया आणि व्यायाम करूयामध्ये. जर सगळ्यांनी दहा मिनटं जर केलं असेल तर खरंच तुमचं मनापासून मनापासून अभिनंदन आहे. कारण थोडा तरी तुमच्या शरीरात जरी बदल झाला तरी भरपूर समाधान आहे. दुसरी गोष्ट काय आहे, शेतकरी शेतकरी लोकांनो, तुम्ही काम करताय म्हणजे व्यायाम करताय असं म्हणू नका. कारण ज्यावेळेस आपण जर भांगलत असेल तर नुसतं पात एका पातीला बसलो आपण तर खुरपं मागं पुढं मागं पडतोय. मुवमेंट कुठे झाली? हाताची आणि शोल्डरची. बाकीची आहे नाही काय करायचं? मान्य आहे, कारण बरेच लोक म्हणतात आम्ही काम केलं आहे, सांगणारे पण भरपूर आहेत. तुम्ही हार्डवर्क करताय, त्यामुळे तुम्ही जे खाताय त्याचं वजन वाढत नाही. बाकीच्या हालचाल करूया की, तुम्हाला काय पैसे मागितलेत का? तुम्ही करा ना हे बघून हळूहळू बारक्या बारक्या छोट्या छोट्या हालचाली करा. कारण प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरात सुद्धा आता मोबाईल आहे, बघून करा. आणि माझ्या इतर बांधवांना पण विनंती आहे, शेतकरी वर्गांना सुद्धा फॉरवर्ड करा, करू देत, थोडं आरोग्याबद्दल जनजागृत होऊ द्या. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.